नमस्कार. सद्गुरू संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी चरित्राच्या दुसऱ्या भागामध्ये मी Anand Pimpalkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण ब्रह्ममूर्ती जनार्दन स्वामी यांच्या कुटुंबाबद्दल, त्यांचा जन्म, त्यांची उपासना, त्यांचं स्थलांतर हे पाहिलं. आज आपण त्यांच्या पुढच्या कार्याविषयी या भागामध्ये माहिती घेणार आहोत. पण हे समजण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज, याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपण जर स्वामीजींचे भक्त असाल तर आपलं कर्तव्य आहे की या भागाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा. मागील भागामध्ये जनार्दनचा जनुबाबा कसा झाला हे पाहिलं. आता पाहूयात पुढची कथा. करंजगावी असताना जनुबाबांच्या पायावर शीतकोपाचा झटका आला. तेव्हापासून त्यांना काठीचा आधार घेऊन चालावं लागलं आणि एके दिवशी जनुबाबा करंजगाव सोडून दहेगावी परत निघाले. खुशाल शेटजींनी जनुबाबा आपल्या मेहनतीचा मोबदला म्हणून बळे बळे 12 एकर जमीन दान म्हणून दिल्याचे अधिकृत नोंदणीसह कागदपत्र जनुबाबांकडे सुपूर्द केलं. बघा, म्हणजे काम करून घेतलं तरी फुकट नाही करून घेतलं. 12 एकर जमीन दान म्हणून त्यांना दिली, कारण काहीतरी त्यांचं कार्य त्यांनी बघितलं किंवा त्यांच्यातलं देवत्व त्यांनी पाहिलं. पुढे 1932 ते 1934 हा खरा तर कसोटीचा काळ ठरला. जनुबाबा काठीचा आधार घेऊन करंजगावहून दहेगावी परत आले. उगले पाटील परिवार आता कर्जबाजारी झाला होता. जनुबाबांना चुलते बाजीराव पाटलांचा पुन्हा त्रास सुरू झाला. खुशाल शेटजींनी दिलेल्या 12 एकर जमिनीची कागदपत्रे बाजीराव पाटलांनी कपटकार असताना करून आणि जनुबाबांची सही घेऊन परस्पर विक्री करून टाकली. पुढे आप्पाजी पाटील आणि बाजीराव पाटील विभक्त झाले. केवळ अंगावरील वस्त्र आप्पाजी पाटील, म्हाळसा व जनुबाबा यांना घरातून काढून देण्यात आलं. पडक्या घराचा आसरा घेऊन ते राहिले. जनुबाबांनी गावातील शिवारामध्ये सोंगणी करताना पडलेली कणसं गोळा करून व धान्य तयार करून पोटाची खळगी भरली. तसंच शिवारात पडलेली डाके गोळा करून पुढे त्याच्या मोबदल्यात एक गाय घेतली. गायीची सेवा व तिच्या दुधावर परिवाराची सेवा जनुबाबा करू लागले. हे करत असताना जनुबाबांची पूजा, भजन, बोथ्या, पुराण, भक्तिसेवा चालूच होती. भावाच्या आणि मित्रांच्या मदतीनं त्यांनी एक खोली बांधून घेतली आणि यांनी पहिलं काय काम सुरू केलं तर बाळांसाठी, लहान बालकांसाठी शाळा सुरू केली. काही दिवसांनी किराणा दुकान सुरू केलं. गाई म्हशींची संख्या हळूहळू वाढत गेली. त्याचबरोबर धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य देखील वाढत होतं. त्याच वेळेस गावात आणि परिसरामध्ये जनुबाबांची प्रतिष्ठा व कीर्तीचा सुगंध दरवळत होता, कारण मुळामध्ये कार्यच अत्यंत निस्पृहपणाने सुरू होते. पुढे बाबांनी दहेगाव येथे 20 एकर जमीन विकत घेतली.
अशा ह्या जनुबाबांना मंत्रानुग्रह कसा झाला ते आपण पाहूयात. जनुबाबांना पंढरीची वारी करण्याची इच्छा झाली आणि आईच्या परवानगीने जनुबाबा पंढरीच्या वारीला निघाले. वारीच्या वाटेत लक्ष्मण बुवा वाघोलीकर भेटले. त्यांच्याकडून वैष्णव म्हणजेच वारकरी संप्रदायातील मंत्रानुग्रह त्यांनी घेतला. पुढे दहे गावातच विठ्ठल रखुमाईचे मंदिर उभारून परिसरातील लोकांसाठी त्यांनी धर्मकेंद्र स्थापन केलं आणि वारकरी संप्रदायाची वाटचाल सुरू केली. 1940च्या कालावधीमध्ये बाजीराव पाटलांनी जनुबाबांची सर्व शेती आणि संपत्ती ही बळाचा वापर करून बळकावली. त्याच कालावधीमध्ये त्यांची माता आजारी म्हाळसा, आजारी मातेला घेऊन जनुबाबा एका पडक्या खोलीत राहायला गेले. आजारी मातेचे स्नान, भोजन, बिछाना इत्यादी व्यवस्था स्वतः जनुबाबा करत, स्वतः सेवा करत आईची. दिवसेंदिवस आईची तब्येत खालावत गेली आणि एके दिवशी ही संयमी, सात्विक, सद्गुणी माऊली, पुण्यशील पतिव्रता अखंड सौभाग्याच्या कुंकवाची उधळण करत सर्वांना सोडून स्वर्गाच्या दारी मार्गस्थ झाली. जनुबाबा मातृवियोगाने व्यथित झाले. मातृवियोगानंतर दहेगाव सोडून एकांतात साधना आणि तपस्या करण्याची जनुबाबांची इच्छा प्रबळ होऊ लागली. शेवटी एके दिवशी वडील आप्पा पाटलांची संमती घेऊन जनुबाबा घराच्या बाहेर पडले, ते कायमस्वरूपी विरक्तीसाठी. गोळवाडी, तालुका वैजापूर, सध्याचे छत्रपती संभाजीनगर या गावातल्या सौ गंगूबाई गणपत वाकचौरे या परिचित मावशींच्या मळ्यामध्ये जनुबाबा गेले आणि या ठिकाणी जनुबाबांनी साधना आणि पारायण करण्यास सुरुवात केली. गंगू मावशीने त्यांची अतिशय उत्तम व्यवस्था केली. एवढंच नाही तर तिनं स्वतःचं सौभाग्याचं लेणं मंगळसूत्र सावकार ब्राह्मणाकडं गहाण ठेवून सामदेवाचा ग्रंथ पारायण करण्यासाठी जी काही रक्कम होती ती बाबांना आणून दिली. गंगू मावशीच्या मळ्यात बाबांनी सामवेदाच्या सूत्राचा अनुभव घेतला व परिसरातील लोकांना देखील स्वामीजींच्या उपस्थितीचा पारमार्थिक परिमळ हा अनुभवायला मिळाला. आता हे सगळं होत असताना कुठे ना कुठेतरी मनामध्ये एकांत, वैराग्य, साधना, उपासना यांची तळमळ सुरू होती. आणि तपोभूमी अंदरसूल म्हणजे 1952 रोजीची घटना, बाबाजींच्या इच्छेनुसार हा योग जुळून आला. गंगू मावशीच्या सांगण्यावरून अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे मोठा यज्ञ आणि हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने स्वामीजी आले. अंदरसूल गावच्या उत्तरेस कोळगंगा नदीच्या काठावर एकांतात भगवान शिवालयाच्या मंदिरामध्ये बाबाजी मुक्कामी राहिले आणि स्वामीजींनी याच ठिकाणी तपसाधना करण्याचे ठरवलं.
परिसरातील उपलब्ध फळं व गावातल्या पांडुरंग सोनावणे या सद्ग्रस्ताने रोज आणून दिलेले लोटाभर दूध यावरच बाबांचा उदरनिर्वाह चालायचा. सद्गुरू जनार्दन स्वामींच्या दुसऱ्या भागामध्ये खरं तर आपण आता इथे थांबूयात आणि पुढच्या भागामध्ये जनार्दन स्वामींचा महिमा कसा वाढत गेला त्याविषयी अधिकृत माहिती पाहूयात.